फूडप्रूफ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पालकपासून बनणारी वेगळ्याच पद्धतीची marathwada special रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी एक पालकची गड्डी जवळपास अडीचशे ग्रॅमची स्व निवडून घेतलेली आहे. आता त्यामध्ये पाणी टाक दोन तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ अशी धुवून घेऊया. पालक ही अत्यंत पौष्टिक अशी पालेभाजी आहे. त्याचे बरेच विविध प्रकार आहेत, त्याच त्यांपैकीच एक आपण आज करणार आहोत. तर मी गॅस पेटवून घेतलेला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे. त्याच कढईमध्ये आपण स्वच्छ धुतलेला पालक टाकून घेऊया. हा थोडासा चिरून टाकला तरी चालेल मध्यम आकारामध्ये. आता यामध्ये आपण जेवढा पालक आहे तेवढंच पाणी मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे. अगदी दोन टेबलस्पून मिळेल एवढी. हरभरा डाळ आणि शेंगदाणे हे आपण एक अर्धा किंवा एक तासभर भिजत घे ठेवून घेतले तरी पण चालणार आहे. आणि डायरेक्ट जर टाकायचं असेल तर डायरेक्टली टाकू शकता, फक्त एवढंच की शिजायला थोडासा वेळ लागेल. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या दोन तुकडे करून टाकलेले आहेत. आता याला व्यवस्थित बुडून घेऊया सर्व पाण्यामध्ये आणि झाकून ठेवून याला एक पाच ते दहा मिनटं छान वाफ काढून घेऊया एकदा. एक पाच मिनटं झालेले आहेत आणि आता मी त्याचं झाकण काढत आहे. तुम्ही पाहू शकता एक वाफ आलेली आहे याला आणि एक फिफ्टी पर्सेंट हे शिजलेलं आहे. याला शिजण्यासाठी थोडा वेळ यासाठी लागतो की शेंगदाणे आणि हरभरा डाळ हे भिजून न घेतल्यामुळे थोडासा वेळ लागेल, नाहीतर पालक लवकरच शिजून जातो. त्यासाठी जर थोडा वेळ भिजून ठेवलं, एक अर्धा एक तास जर वेळ असेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर काही हरकत नाही. तर आपण आणखीन एक पाच मिनिट याला उकळी येऊ देणार आहे, जेणेकरून तिन्ही पदार्थ व्यवस्थित शिजून जातील. आता मी इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी तीन टेबलस्पून बेसन पीठ घेतलं आहे. आता यात थोडे थोडे पाणी घालून मी याच्या पूर्ण गुठळ्या काढून घेणार आहे आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. यामध्ये गाठी राहता कामा नये. हे अगदी तेच आहे जे आपण झुणका बनवताना जे बॅटर तयार करतो तेच आहे हे. त्याप्रमाणे आपल्याला थोडासा प्रमाणात करून घ्यायचं आहे, असं थोडंसं पातळ असंच करून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तर आता पालक, शेंगदाणे आणि हरभरा डाळ हे सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आपण.
आता एका स्मॅशरने किंवा रवीने हे सर्व थोडंसं बारीक करून घ्यायचे. पालक जर स्टा सुरुवातीला चिरून टाकला असेल तर जास्त करण्याची गरज पडणार नाही, पण मी पालक चिरून घेतला नव्हता, अख्खा टाकला होता, त्यामुळे आता त्याला थोडं बारीक करून घेतलं आहे. आणि थोडीशी डाळ पण आपल्याला थोडीशी स्मॅश करून घ्यायची यामध्येच. आता यामध्ये आपण ते जे बॅटर तयार केलेलं होतं बेसनचं ते पूर्ण टाकायचं आहे यामध्ये आणि ते छान असे शिजून घ्यायचं. एक पाच ते सात मिनिट छान शिजून घ्यायचं. थोडंसं मी येथे रवीने स्मॅश करून घेतलेलं आहे अजून एकदा, म्हणजे बेसनच्या गुठळ्या पण पडणार नाहीत. त्यामध्ये मी एक अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं हलवून घेऊया. आता यामध्ये मी एक टेबलस्पून लाल तिखट टाकलेलं आहे किंवा चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल. आधी त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे टाकताना थोडंसं जपून जेवढं तिखट हवं असेल तेवढं आपण यामध्येच ॲड करून घेऊया. हे लाल तिखट आणि हळद आपण फोडणी टाकताना पण टाकू शकतो, पण यामध्ये पण आपण टाकलं तरी याला चव चांगली येते, यामध्ये ते शिजून निघतं. चला तर हे शिजते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक फोडणीचा पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक दोन ते तीन टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता त्या तेलामध्ये एक टीस्पून मी मोहरी टाकलेली आहे आणि एक एक ते दोन टीस्पून जिरे टाकूया. छान असा तडका बसू द्यायचा याला. आणि यामध्ये आता मी चिरलेला लसूण टाकणार आहे. जवळपास आठ ते दहा पाकळ्या मी लसूण चिरून घेतलेला आहे बारीक आणि एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकूया त्यामध्ये. आता या स्टेजला पण आपण हळद आणि लाल तिखट टाकून घेऊ घेऊ शकतो किंवा डायरेक्ट पालकमध्येच टाकलं तरी काही हरकत नाही. आता ही फोडणी छान अशी बसलेली आहे. लसूण थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि ते यामध्ये ही फोडणी आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे एकदा.
आणि यानंतर एक तीन ते चार मिनिट अजून याला एकत्रित असं शिजून द्यायचं आहे. तर याला मराठवाड्यामध्ये palakcha gargatta पण म्हणतात आणि बरेच असे नावं आहेत याला. आणि ही जी रेसिपी आहे ती आपण चपाती, भाकरी, भात कशासोबतही सर्व करू शकतो. खूप टेस्टी लागते ही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की क्लिक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.